वेगळ्या पक्षात असले तर गडकरी साहेब चांगले आपल्याला मदत करतात सुडाचं राजकारण करत नाही ही दिल्लीवाली फक्त सुडाचं राजकारण करतात आपण इतके वर्ष सत्तेत राहिलो कधी कोणाला त्रास दिला का हो याचं दुकान बंद कर याची फॅक्टरी बंद कर याला दम दे कधीच केलं नाही आणि कधी करणारही नाही कारण का सत्ता ही तुमची सेवा करण्यासाठी असते मी तुमची लोकप्रतिनिधी आहे तुम्हाला अभिमान वाटेल तुमच्या बहिणीचा तुमची बहीण तिथे माझा सगळा सोयरा मार्क देत नाही तिथे भारतीय जनता पक्षाचं सत्ता आहे पण तुमची ही बहीण पार्लमेंट मध्ये देशात एक नंबरला येते एक नंबरला कलगाठ वर्ष संपूर्ण देशात तुमच्या लेकीचा नंबर एक आहे मी मतं कशावर मागते मेरिटवर मी कॉपी करून पास नाही होणार मेहनत करके पास माझा काम बघा संपर्क करतात ती काय करतात माझ्यावर पण हे बघा मी बोलण्याची जर माझी ताकद आहे तर ऐकण्याची पण ताकद माझ्यात असली पाहिजे त्याच्यामुळे विरोधक बोलू दे माझा काय प्रॉब्लेम मी सत्यमेव जय सुप्रिया सुळेची सबसे बडी ताकद मेरी इमानदारी आहे मी म्हणत नाही भारतीय जनता पक्ष काय तर माझ्या पण मागे लागली असते पण बरोबर आहे की रे माझ्या मागे का नाही लागा तर मला नडत नाही कारण का मी दोन पैशाचा कुणाचा चा पीत नाही ना दोन पैशाचा कुणाला पाचत नाही जी, तुमची जी, सेवा करण्यासाठी से इथे आले तुमच्या प्रॉब्लेम तुम्हाला प्रॉब्लेम आहे तुमची बहीण तुमच्यासाठी आहे कधी रात्री मध्यरात्री हाक मारा आणि खरं तर मी कशाला तुम्हाला लागते बापूजी आहे ना बापूजींचा आशीर्वाद जेवढा तुम्हाला आहे ना तेवढाच मला पण आहे त्याच्यामुळे बापूजी बद्दल बापूजी मी या संपूर्ण भागामध्ये आपल्या शहरामध्ये बापूजींचं खूप मोठं त्यांच्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे आणि बापूजी हकी ते आता नगराध्यक्ष राहिल्या या आपल्या बारामतीच्या आणि हे सगळ्यांनी विकास झाला का तर झाला सगळ्यांनी मिळून केला आज काडीमोड झाली म्हणून मी नाही म्हणणार त्यांनी काही नाही केलं मी खरं बोलते मी रामकृष्ण हरिवाली आहे जो अच्छा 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 करूंगी मी गडकरी साहेबांबद्दल पण चांगला बोलते तर दुसऱ्यांबद्दल का नाही बोलणार जिसने जो किया है, किया बट जे खरं आहे ते खरं आहे जे खोटं आहे ते खोटं आहे त्याच्यामुळे दमदाती नाही चलेगी आणि मी एक तुम्हाला सांगते कुणालाही दमदाटीचा फोन आला तर फोन घ्यायचा आणि सांगायचं रॉंग नंबर तुम्ही ताईंना फोन करून दम द्या आम्हाला दम नाही द्यायचा आणि घाबरू नका हो आपण रामकृष्ण अरिवाले कशाला घाबरायचं ज्याला कर नाही त्याला कसला डर बरोबर आहे त्याच्यामुळे कुणाची पत्रकार मला विचारतात दमदाटी होते का होते का म्हटलं तुम्ही प्रश्न विचारता याचा अर्थ होते ना लोक बिचारे घाबरता तो सत्तेतल्या लोकांना घाबरता लोक वाटतील काय करतील आपल्याला काय कोणी करणार नाही काही कोणी करत नाही परवा एक कार्यकर्ता होता मला दौंडला भेटला त्याचे दोन टँकर होते त्याला जायचं तुझे टँकरच बंद करतो तो म्हणला करा बघतो मी काय दोन दिवसांनी टँकर परत केले त्याच्यामुळे दुर्दैव आहे की आज सुसंस्कृत महाराष्ट्र आहे सुसंस्कृत महाराष्ट्रात अशी भाषा होत नाही आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे आपल्या सगळ्यांवर संस्कार आहेत त्याच्यामुळे मी कधीही ले ले। कुणा कुणाला दम देत माल नाही मोठ्या आवाजात बोलत नाही मी हात जोडून तुमची सेवा करण्यासाठी आलेली आहे मी कुणाचाही अधिकार घेत नाही आणि माझा अधिकार कोणाला मी देत नाही पण मी दुसऱ्याचं काही माझा महल मला दुसऱ्याच्या अश्रूंवर बांधायचा नाही आजपर्यंत मला सांगा कुणाला तरी दिल्लीला जायचं होतं का खासदार की कुणाला तरी मी सोडून लढायची होती का सगळ्यांना विचारलं होतं सगळे काय म्हणायचे खासदार की नको आम्हाला बरोबर आहे आजपर्यंत कोणीतरी म्हणलंय का मला दिल्लीला जायचंय मला खासदारकी हवी आहे मग जर अठरा वर्ष मी चांगलं काम केलंय तर ती खासदारकी कोणाला मिळायला पाहिजे मान्य सगळ्यांना मान्य मेरिटमध्ये काम पाहिलंय संपर्क का पाहिलाय पार्लमेंटमध्ये देशात पहिली येते माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप आणि हे विरोधक पण म्हणतात मी म्हणत नाही आणि मान सन्मानाने तुमची सेवा करण्यासाठी मला खासदारकीला मदत करा हे मी तुम्हाला विनम्रपणे सांगायला आणि त्याच्यामुळे माझं आता पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलं काय पण मी काय रडत बसणार नाही आपलं काय ठरलंय रडायचं लढायचं त्याच्यामुळे नवीन चिन्ह मिळालं आता माझ्या बघा पांडुरंगाची इच्छा आता गंमत बघा मी सगळ्यांचे हात बघते जास्त तर लोकांच्या हातात घडाडच नाहीये तुम्हाला माहितीये का कारण का आता वेळ ही मोबाईल मध्येच मा माझ्या मुलाचा बापूजी अठरावा वाढदिवस आणि एकविसावा वाढदिवस माझी मी जरा पुराने विचारायची माझ्या मुलीला मुलाला अठरा वर्षाची झाले की मी पेन दिलं आणि एकवीस झाले की माझ्या मुलीला घड्याळ घेतलं तर माझा मुलगा जेव्हा एकवीस वर्षाचा झाला मी म्हणलं विजय तू एकवीस वर्षाचा झाला अठरा वर्षाची पेन दिलं होतं अक्षर चांगलं व्हावं म्हणून आता तुझी बहिणीला मी एकवीस वर्षी घड्याळ दिलं होतं तुला पण आपण घेऊया घड्याळ तो म्हणला मम्मा मला घड्याळ लागत नाही आता म्हणलं का रे तू म्हणला मम्मा मोबाईलमध्येच सगळं चालतंय आमचं बँक पण मोबाईलमध्ये व्हॉट्सअप पण मोबाईलमध्ये तुझा फोन नंबर पण मोबाईलमध्ये ॲड वेळ पण मोबाईलमध्ये सगळंच मोबाईल कशाला पैसे खर्च करायचे बरोबर आहे ते जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी मागून घेईन आता मला, मला दे। दे दे। चाक़ा दे। चाक़ा दे। ते नको तेव्हाच मला कळलं की म्हणून पांडुरंगाची इच्छा असेल की आता ते लागतच नाही तर तू बाजूला ठेव सुप्रिया नको तुला ते तुला त्याच्याहून भारी देते म्हणलं पांडुरंग काय देतो देतोय मला चिन्ह तर त्यांनी तुतारीवाला माणूस दिला शुभ संकेत नाहीये ते काही मिळू शकत होता काही तुतारीवाला माणूसच कसा मिळाला पांडुरंगाची इच्छा रम